नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राजाराम बापू पाटील स्मृती आरोग्य पंधरवडा निमित्त मोफत चष्मे वाटप. चिकुर्डे तालुका वाळवा येथे राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना व आरोग्य विभाग जिल्हा परिषद सांगली यांच्या विद्यमाने लोकनेते राजाराम बापू पाटील स्मृती आरोग्य पंधरवडा निमित्त मोफत चष्मे वाटप करण्यात आली. यावेळी लक्ष्मी उद्योग समूहाचे अध्यक्ष दिलीप खांबेभाऊ, संचालक राजाराम बापू दूध संघ व माजी सरपंच बाळासाहेब जयंत दारिद्र्य निर्मूलनचे शशिकांत वायदंडे, प्रताप पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश कांबळे, शरद पवार, महिला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उज्ज्वला भोई, रवींद्र पवार, अरुण पाटील, जंबू पांढरबळे, प्रकाश जाधव, विलास पांढरबळे, दीपक शिंदे यांच्या उपस्थितीत अडीचशे लोकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आली. यावेळी बोलताना प्रताप पाटील म्हणाले, जयंत दारिद्र्य निर्मूलन अंतर्गत राजाराम बापू पाटील कारखान्याचे संयुक्त विद्यमाने चेअरमन प्रतीक पाटील दादा यांच्या वतीनं समाजातील गोरगरीब लोकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आली. प्रास्ताविक बाळासाहेब पाटील यांनी केलं. आभार संपत मलगुंडे यांनी मानले.
स्मृती आरोग्य पंधरवडा पाळला जातो आणि या वेळेला या तालुक्यातील हजारो गोरगरीब जनतेचे जे दुर्गंध आजार आहेत त्यावर उपचार, ऑपरेशन या पद्धतीत नामदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या आशीर्वादानं बऱ्याच लोकांचं ऑपरेशन करून आणलेलं आहे आणि जवळपास या ठिकाणी हजारो गोरगरीब लोकांना ज्यांना न परवडणारा डोळा तपासणी, चष्म्याचा खर्च असे हजारो चष्मे वाटप या ठिकाणी तालुक्यात गाव प्रत्येक पी एच सीला वाटप करण्यात येत आहे. आज या ठिकाणी आमच्या गावचे लक्ष्मी उद्योग समूहाचे सर्वेसर्वा राजाराम बापू कारखान्याचे सं राजाराम बापू दूध संघाचे संचालक दिलीप खांबे भाऊ, माजी सरपंच बाळासाहेब पाटील, चिकुर्डे महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा उज्ज्वलाताई काटकर, रवींद्र पवार, शहाजी पाटील, जंबू पांढरबळे, अरुण पाटील या आणि प्रकाश माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश कांबळे आणि अखिल भारतीय ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक के डी राजे सर यांच्या उपस्थितीत जयंत दारिद्र्य निर्मूलना अंतर्गत काम करणारे या विभागाचे शशिकांत वैद्यांडे साहेब ज्यांचं फार चांगलं काम आहे, हे चष्मे आलेले आहेत ते वाटप करावं असं मी त्यांना विनंती करतो.